नमस्कार, शमाज फूड झोनमध्ये आपले स्वागत. लहान मुलांचाच काय पण अगदी मोठ्या माणसांचाही वीक पॉईंट असलेला चिवडा दुपारच्या टी टाईमला तसेच पाहुणे आले की आपल्या मदतीला धावून येणारा चिवडा त्यावेळेस आधार देऊन जातो. चिवडा करायला सोपा असल्याने सगळेजण घरीच चिवडा करतात. खमंग चिवडा होण्यासाठी आज मी टिप्स देणार आहे. तळलेल्या पोह्यांचा चिवडा करण्यासाठी दगडी पोह्यांचा वापर करावा. जाड पोह्यांपेक्षा हे पोहे थोडेसे जाडसर असतात. या पोह्यांचा महालक्ष्मी चिवड्यासारखा चिवडा तयार होतो. चिवड्यासाठी पोहे तयार करण्याची पद्धत प्रथमतःच यूट्यूबवर मी दाखवत आहे. यासाठी 1 किलो चाळून घेतलेले दगडी पोहे, 1 ते 2 टेबलस्पून मीठ, 2 ते 4 टेबलस्पून पाणी घेऊन हे पाणी पोह्यांना नीट आपल्याला चोळून घ्यायचे आहे. असे केल्याने हे पोहे तळताना टप्पोरे फुलतात आणि लक्ष्मीनारायण किंवा महालक्ष्मी चिवडा जो आहे त्यासारखे तयार होतात. आता हे पोहे आपल्याला तास दीड तास झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे यामध्ये मीठ देखील मुरेल आणि पोहे देखील छान फुलतील. कढईमध्ये अंदाजे 0.75 किलो तेल तापायला ठेवावे. पोहे तळायची चाळणी आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम शेंगदाणे खरपूस तळून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवर तळावेत, करपवू नयेत. चाळणीत तळल्यामुळे दाणे एकसारखे तळून तर होतातच आणि काढणे देखील सोपे जाते. या चाळणीमध्ये आपल्याला आता सुक्या खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे आहेत. हे जास्त लालसर होऊ देऊ नयेत. काप तळताना चमच्याने हलवत राहायचे आहे, जेणेकरून ते एकसारखे अशा प्रकारे तळून होतील.
तळलेले काप देखील चाळणीवर काढून घ्यायचे आहेत. आता या चाळणीमध्ये भाजलेल्या डाळ्या घालून तळून घ्यायचं आहे. भाजलेल्या असल्यामुळे डाळ्या तळायला जास्त वेळ लागत नाही.
डाळ देखील तळून अशी काढून घ्यायची आहे. या चिवड्यामध्ये मी थोडेसे काजू तळून घातले आहेत. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही हे स्किप करू शकता. अशा प्रकारे थोडेसेच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. पाव कप किसमिस किंवा मनुका तळून घालायचे आहेत.
मी 2 मूठभर कढीपत्ता या ठिकाणी चिवड्यासाठी घेतला आहे. एक एक मूठ कढीपत्ता घेऊन मी याला कुरकुरीत असा तळून घेत आहे. चिवड्यात घालायचे हे सगळे साहित्य आपल्याला आधीच तळून घ्यायचे आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला पोहे तळायचे आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर देखील मी तळून घेतली आहे. अशा प्रकारे चिवड्यात घालायचे सगळे साहित्य आपण तळून घेतले आहे. आता आपल्याला तास दीड तास ठेवून दिलेले पोहे एक एक मूठ चाळणीत घालून तळून घ्यायचे आहे. चाळणी याप्रमाणे खालीवर करून तळून घ्यायचे आहेत. पोहे छान फुलून आले आहेत आणि हे पोहे पांढरे शुभ्रच व्हायला हवेत. मी या ठिकाणी राईस ब्रान ऑइल वापरल्यामुळे ऑइल थोडेसे तुम्हाला तपकिरीसर दिसत आहे. आणि हे पोहे नितरवून एका डिशमध्ये चाळणी ठेवून त्यामध्ये काढून घ्यायचे आहे. असे केल्याने चिवडा अजिबात तेलकट होत नाही. अशाच प्रकारे आपल्याला सगळे पोहे तळून घ्यायचे आहे. तेल कमी पडल्यास आपण यामध्ये पुन्हा तेल टाकून तेल वाढवून पोहे तळून घ्यायचे आहे. आता आपण एका कढईमध्ये 4 टेबलस्पून तेल घेऊन चिवड्यासाठी तिखट आणि मसाला परतून घेणार आहोत. तिखट कच्चे टाकल्याने पोटाला त्रास होतो आणि ॲसिडिटी पण वाढू शकते. तापलेल्या तेलामध्ये आपल्याला मीठ थोडेसे हलवून घ्यायचे आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून हळद टाकून हलवायची आहे. गॅस मंद ठेवायचा आहे. 2 टेबलस्पून तिखट यामध्ये मी टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मंद गॅसवर आपल्याला हे तिखट परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण जवळपास पाऊण वाटी चिवडा मसाला टाकून परतणार आहोत. या चिवडा मसाल्याची रेसिपी मी आधीच शेअर केली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक मी तुम्हाला देईल. परतत असताना गॅसची आच मंदच ठेवावी, म्हणजे मसाला करपणार नाही. मिश्रण जर का जास्तच कोरडे वाटत असेल तर यामध्ये अजून तेल वापरू शकता. मी यामध्ये 4 टेबलस्पून तेल अजून घेतले आहे. त्यामुळे मिश्रण थोडे सैल होईल आणि चिवड्याला चांगल्या प्रकारे लागेल. आता हे मिश्रण आपल्याला अगदी एखादा मिनिट परतून घ्यायचे आहे आणि गॅस बंद करायचा आहे. यामध्ये आपण आता तळलेले दाणे एकत्र करून घेऊयात.
अशा प्रकारे हा मसाला परतून घेतल्यामुळे चिवड्याला एकसारखा लागतो आणि चिवड्याच्या डब्यामध्ये खाली मसाला अजिबात शिल्लक राहत नाही. चिवड्याची चव देखील खमंग होते आणि हा चिवडा स्वादिष्ट कुरकुरीत तर होतोच, परंतु तेलकट अजिबात होत नाही. तळलेले पोहे अजिबात तेलकट दिसत नाहीयेत बघा. तुम्ही देखील मी दिलेल्या टिप्सचा वापर करून पोहे तळल्यास चिवडा अजिबात तेलकट होणार नाही. आता या पोह्यांवर आपल्याला तळून घेतलेले एक एक साहित्य टाकून घ्यायचे आहे आणि नीट कालवून घ्यायचे आहे. तसेच तयार केलेला मसाला देखील आपल्याला यामध्ये टाकून हाताने चांगला चोळून घ्यायचा आहे. चिवड्याला चांगल्या रीतीने जर मसाला लागला तर मसाला अजिबात डब्यामध्ये खाली राहणार नाही. जसजसं मसाला चिवड्याला आपण चोळत जातो तसतसं चिवड्याला अधिक रंग येतो. सुरुवातीला तुम्हाला याचा पांढरट रंग दिसतो, तर साधारणपणे अर्ध्या तासाने या चिवड्याला सुंदर रंग आलेला दिसतो. आपल्या आवडीप्रमाणे याला तिखट मिठाचा तुम्ही वापर करावा. करायला सोपा असल्याने सगळेजण घरीच चिवडा करतात. तोंडात काहीतरी टाकावंसं वाटलं की नेहमी हाताशी असायलाच हवा असा खमंग व कुरकुरीत चिवडा तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनेलला जर का सबस्क्राईब केले नसेल तर नवनवीन रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.